जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे खटाव येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे खटाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा कळंबीच्या शंभूसोबत आहे. तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गटपास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासुर व कळंबीचा शंभू गट क्रमांक अठरामध्ये पळाले. मित्रांनो, या गट क्रमांक अठरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरने व कळंबीच्या शंभूने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरला व कळंबीच्या शंभूला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे, ते पाहता नक्कीच बकासूर व कळंबीच्या शंभूला सेमीला देखील याहून जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आज बकासूरचा व कळंबीच्या शंभूचा गटाचा स्पीड तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊ.